नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला गुरुपौर्णिमेबद्दल माहिती आहे का की गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि त्याचे महत्त्व काय आहे? gurupurnima कोणत्या पौराणिक आणि ऐतिहासिक घटनांशी संबंधित आहे? वेदव्यासांचा गुरुपौर्णिमेशी असलेला संबंध काय आहे? गुरुपौर्णिमेच्या सणामध्ये कोणकोणत्या विधी आणि परंपरा पाळल्या जातात? तज्ज्ञांच्या मते आधुनिक काळात गुरुपौर्णिमेचा कसा सण साजरा करावा? मित्रांनो, gurupurnima हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण सण आहे, जो गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. हा सण vedavyasa यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो, ज्यांनी महाभारतासह अनेक पवित्र ग्रंथांची रचना केली आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी. गुरुपौर्णिमेचा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे. हिंदू परंपरेनुसार गुरूंना अत्यंत महत्त्व आहे, कारण ते शिष्यांना ज्ञानाच्या मार्गावर नेऊन त्यांचे जीवन उज्ज्वल करतात. पौराणिक संदर्भ कोणते कोणते आढळतात ते आता पाहूया. वेदव्यासांची कथा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता. त्यांनी चार वेदांची विभागणी करून त्यांचे ज्ञान मानवजातीला दिले. शंकराचार्य आदी शंकराचार्यांनी गुरूंना देवाच्या रूपात मानले आणि gurushishya परंपरेचा प्रचार केला. भगवान दत्तात्रेय. दत्तात्रेयांना तिन्ही देवतांचा ब्रह्मा, विष्णू, महेश अवतार मानले जाते आणि ते आदिगुरु मानले जातात. ऐतिहासिक घटना कोणत्या ते आता पाहूया. gurupurnima विधी. प्राचीन काळात ऋषीमुनींनी या दिवशी आपल्या गुरूंना अभिवादन केले आणि त्यांच्याकडून आशीर्वादसुद्धा घेतले. व्यासपूजा. वेदव्यासांना आदरांजली वाहण्यासाठी विशेष पूजा केली जाते. यामध्ये त्यांच्या ग्रंथांचे वाचन आणि व्याख्यानांचे आयोजन होते. आधुनिक काळात साजरा कसा करावा सण? आजच्या काळातही gurupurnima शाळा, महाविद्यालये आणि आध्यात्मिक केंद्रांमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तज्ज्ञांचे याबद्दल काय मत आहेत? तर आध्यात्मिक गुरूंची भूमिका काय आहे? स्वामी विवेकानंदांनी गुरूंचे महत्त्व स्पष्ट केले आहे. त्यांच्या मते गुरु हे शिष्यांच्या जीवनाचे दिशादर्शक तारा असतात. शैक्षणिक क्षेत्रात गुरूंचे योगदान कसे? तर तज्ज्ञांच्या मते शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्यांना उज्ज्वल भविष्याच्या दिशेने मार्गदर्शन करतात. याबद्दलच्या आता वेगवेगळ्या पुरावे आणि नोंदी कशा प्रकारच्या आपल्याला इतिहासात डोकावलं तर आढळतात. तर पुराण आणि उपनिषद. पुराण आणि उपनिषदामध्ये गुरुच्या महत्त्वाचे वर्णन केले आहे. ग्रंथ आणि साहित्य. महाभारत, भगवद्गीता आणि उपनिषदांमध्ये गुरूंचे महत्त्व विशद केलेले आहे. इतिहासातील घटनांची नोंद कोणती आहे? तर विविध ग्रंथांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये आणि ऐतिहासिक नोंदींमध्ये गुरुपौर्णिमेचा उल्लेख आपल्याला आढळतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण पाहू भारतातील आणि जगातील काही आदर्श gurushishya जोड्यांची यादी. तर भारतातील gurushishya कोणते आहेत ते पहा. श्रीकृष्ण अर्जुन. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी gurushishya जोडीला शिष्यत्वाचे आदर्श उदाहरण मानले जाते. श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता दिली, ज्यात जीवनाचे तत्त्वज्ञान आणि धर्माचे मार्गदर्शन आहे. द्रोणाचार्य अर्जुन. महाभारतातील प्रसिद्ध गुरु द्रोणाचार्य आणि त्यांचं शिष्य अर्जुन. द्रोणाचार्याने अर्जुनाला युद्धकलेतील सर्व कौशल्ये शिकवली. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद. रामकृष्ण परमहंस यांची शिकवण आणि त्यांच्या आध्यात्मिक ज्ञानाने स्वामी विवेकानंदांना प्रेरित केले, ज्यांनी भारतीय आध्यात्मिकतेचा प्रचार जगभर केला. चाणक्य चंद्रगुप्त मौर्य. चाणक्याने आपले ज्ञान आणि रणनीतीने चंद्रगुप्त मौर्याला भारतीय साम्राज्याच्या स्थापनेत मार्गदर्शन केले. संदीपनी ऋषी, श्रीकृष्ण बलराम आणि सुदामा. संदीपनी ऋषी यांनी श्रीकृष्ण बलराम आणि सुदामा यांना शिक्षित केले आणि त्यांना धर्मनीती आणि शस्त्रविद्या शिकवली. आता पाहूया जागतिक आदर्श gurushishya कोणते आहेत. तर सॉक्रेटिस आणि प्लेटो. सॉक्रेटिस हे प्रसिद्ध ग्रीक तत्वज्ञ आणि त्यांचे शिष्य प्लेटो यांनी तत्वज्ञान आणि ज्ञानाच्या क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. प्लेटो आणि ॲरिस्टॉटल. प्लेटोने शिष्य ॲरिस्टॉटल हे तत्वज्ञान, विज्ञान आणि तर्कशास्त्राच्या क्षेत्रातील महान विचारवंत होते. Aristotle Alexander the great. ॲरिस्टॉटलने अलेक्झांडरला शिक्षण दिले आणि त्याला एक महान सम्राट बनवले. महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू. महात्मा गांधींनी जवाहरलाल नेहरूंना मार्गदर्शन केले आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामात त्यांचे नेतृत्व विकसित केले. सिनेका आणि नेरो. सिनेका हा रोमन तत्वज्ञ होता आणि त्यांनी नेरोला शिक्षण दिले. जरी नेरो नंतर एक क्रूर सम्राट म्हणून ओळखला गेला, तरी सुरुवातीच्या काळात सिनेकाच्या शिकवणीचा प्रभाव होता. ही यादी विविध क्षेत्रातील आदर्श gurushishya संबंधांचे उदाहरण आहे. अजूनही वेगवेगळे उदाहरणं असू शकतात, ज्यांनी आपल्या ज्ञानाने आणि शिकवणीने आपले शिष्य घडवले आणि त्यांना जीवनाच्या विविध क्षेत्रात यशस्वी केले. gurupurnima हा सण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. हा सण साजरा करून आपण आपल्या गुरूंना मान्यता देतो आणि त्यांच्या शिकवणीचे स्मरण करतो. गुरूंनी दिलेल्या ज्ञानानेच आपले जीवन उज्ज्वल होते. मित्रांनो, मलासुद्धा गुरूंनीच घडवलेलं आहे. त्या सर्व गुरूंना मी या दिवशी चरणस्पर्श करतो. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपण सुद्धा आपल्या गुरूंची आठवण आज नक्कीच कराल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या गुरुचे नाव सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.